हा
गेला का?
काय देऊ? आणि हे पैसे
लागा देतो गेला का?
कधी? तू पैसे दिल्यावर मी लगेच देणार 2-3 तुला काढून. तू पैसेच देत नाही ना, असं कोण देतं का?
बोलतो पाच पाच.
ही पेप्सी देऊन तुला.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
Good morning, welcome to my new blog. दंगा लावला सकाळ सकाळी. झाला का चहा? चहा पिऊया.
अगरबत्ती किती असतील? एक 8-10 असतील अगरबत्ती बस.
फ्रेश फ्रेश. होय.
ह्यानेच घेतलं होतं पप्पा त्या दिवशी दादा कामच तसलं.
10 रुपये ना मग
वहिनीमुळं, वहिनी म्हणा चला मला गरम होते, मला चला गरम होते.
चार चार पाच
बस का बोलू खोबरं वाळायची
हे दादा दादा ते काय चाललंय त्याचं? चला चहा कुठं आहे? हां ओके, चहा पिऊ, फ्रेश हो, आंघोळ करा जावा.
तिचं झालंय की, तिचं झालंय की, पण तुझं लक्ष कोणच्या डब्यात काय हे कळलं पाहिजे ना.
हा.
लग्न झाल्यापासून येडं झाले म्हणा की. काय येडं केलं कुणी?
अर्धा टाक.
येडं झालं का येडं कुणी केलं?
मम्मी दादाचं बघ बोलणं. मम्मी दादा बघ मला कसं करते ते.
काय केलंय? मी काहीच नाही केलं.
म्हणजे की लगीन झाल्यापासून का कोणी येडे केलं.
आलं. होय पाहुण्या, खरं.
बघ की दादा लय हुशार मम्मी.
काल तू
काय रे दादा कसलं गप्ताय रे, मला कसं का म्हणून
काल दुकानात जायच्या टाइमला हे आलं होतं ना मेसेज?
तुम्ही वावरा झाले दादाचं काय
आणि
चला किटली किटली घेऊन बसा.
दादाच घेऊन बसलाय.
वय उलटा आज इम्पॉर्टन्स.
वहिनी नुसतं उभारल्यात बघा, तिकडं चाललंय स्वयंपाक. वहिनी जरा मदत करावी मम्मीला आमच्या.
मी आमच्या बघ की बोलणं मम्मी.
मग
पप्पा आता जरा यावं इथं अन्याय झाला माझ्यावर.
नाश्ता पप्पा आता आलेले आहेत आंघोळ करून, साहेब मोबाईलवर आहेत, नाश्ता केलेला आहे, पोहे आहेत नाश्त्यामध्ये. चला
ए उठ की मम्मी, उठ की.
उठ म्हणतात तिथनं.
ही पप्पाला देते की.
ते डोक्यावर होरी कमी तू हा चल मग.
बघा चला किती ते हळूहळू काम, 10 तास थांब.
तुमच्याकडून तुमच्या गेले तुमच्या गेले ना
झालं. हे बघा देव खाली आहेत,
काय म्हणायचं आहे काय तुम्हाला?
उभारून हे केलं. हे नाश्ता कर की मग मोबाईलमध्ये बस.
त्या पप्पाला द्या. ए मम्मीला डिश कुठली
चलो करूया नाश्ता. तर महत्वाचं होतं, वहिनींचा आवरत नाही त्यामुळं असं होतंय.
हा
हे बघ बघ माझ्या वाटत
काय
आमचे साहेब कुठे गेलात?
कार्ड घेतलं तुझं कार्ड कुठं आहे?
कुठे गायब झालं? त्या साईडला असतील सावलीला. हा हे माझं आहे, माझं नाही तर आताच घेतलं
हे पवनच आहे.
ते लग्नाच्या आपल्या लग्नाच्या.
की. कुठे गेला सोंडी आमचा? इथं बसलास गारट्याला. बरं बस, चल जातो आम्ही, बाय बाय.
घेऊन जाऊ
का काय घेऊन जायचं?
तिथे.
आणि काय आणलंयस?
हा
निघे ना का डाळ
काय देऊ? आणि पैसे
लागा देतो की नाही
कधी? ते पैसे दिल्यावर मी लगेच देणार 2-3 तुला काढून. तू पैसेच देत नाही ना, असं कोण देतं का?
बोल दोन पाच पाव
की पेप्सी देऊन तुला डाळ देऊ? वे पेप्सी कितीची आहे मला सांग?
2 रुपये
2 रुपयाची का 1 रुपयाची?
1 रुपयाची
आणि डाळ
3 रुपये
3 रुपयाची.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
रुपयाची. मी पटकन घे, कसं लागते का? हा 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 हा.
मला मँगो दे.
ना मँगो कसं द्यायचं आता सांग मला. तू कोको कोला माहिला म्हणून कोको दिला. कुठलं हे?
दाल दे दाल
डाळ डाळ ती अरे दुसऱ्याने मागितला, ती ठुवा म्हणले.
लागा दे ना.
लगा तुझं लय अवघड आहे मला, तुझ्यामुळे माझं अवघड होते मग बोलायचं.
म्हणजे झालं हे अजून मला येते.
तुला सांगू का, असं जर मी समज जर दिलो हां तरी परत असं मी घेत नाही, असं परत घेत नाही.
हा कसं
दिलं की एकदा, एकदा दिली की दिलंच.
नाही ना
अरे असं कसं करतो?
नाही बाबा
असं लावायचं का?
ते बघा मला दिसल.
काय देऊ काय देऊ?
हा
हे काय लागले हाताला तुझ्या?
हे पत्रा कापडा आहे
हा पतला कापलाय. काय करू तुझं पत्र्यावर?
ही हे कुत्र्याला चावले रे.
तू कुत्र्यान जावले बघू, असं कसं कुत्र्यान जावला?
ती पिसाला कुत्रा आले
बरं मग तुझ्या मागं का लागलेला?
माझ्या मागं लागले. कोणाचं नाही लागत मोठ्यांचे काम. ती छोट मोठं मुलं असते ना का त्याच्या मागं लागत, कोणाचे नाही माझ्या लागते.
बरं त्यात तुला त्याला जरा जास्त हे वाटत असेल, जास्त हे आहे तुझ्यात, काय म्हणतात त्याला, मांस लय मेन तुझ्यात ना, त्यामुळे ते मागं लागते.
काय
रक्त जास्त आहे ना तुझ्यात.
लागते रे
देता येत नाही का? हे पटकन घेऊन जाणार, पातळ होऊन जाते सगळं, घाण होऊन जाते मग.
हे झाड आणि ती
नसतं तसं दादा, असं नसतं तर करायचं
लागा देखील
नाही रे. जा लवकर आता घरी घेऊन ते, नाही तर मी काय पिऊन संपू का मी खाऊन?
आणि तिचे ना
नसतं तसं. पैसे घेऊन मी लगेच देतो, जा पटकन मम्मीकडनं पैसे घेऊन ये, पटकन पैसे घेऊन ये.
हे लाग तुम्हाला रोज फी देतो कोणी आता
आज आयला दररोज फ्री देऊन मी काय करायचं सांग की मला. सारखं तुला फ्री दिलं तर मग कसं चालायचं दुकान?
पण आता परत तुझ्या आता काय नाही यार
आणि तुला फ्री देऊन बाकीच्याने काय खायचं? तुटवडा होईल की दुकानात
देखील नाही.
कुरकुऱ्याचं. कुरकुऱ्या जर तुला फ्रीमध्ये दिलं तर बाकीची पोरांचा तुटवडा होईल का नाही?
हा हा
तुटवडा. पोरं बाकीची काय खायची मग? सगळं तुलाच खायला लागलं तर.
सांगू कुठे मामाला?
जा लवकर, मग 5 रुपये घेऊन ये लवकर, मी लगेच देतो तुला. पळ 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 लवकर, 5 रुपये लगेच तुला ह्याच्यापेक्षा मोठा देतो असा कुरकुरे. पळ.
पण मी बेस्ट
ते तसलं घेते तुम्ही आता एकदाच. तिथे लावू नको, मुंग्या लागतात, मुंग्या लागतात, चावतात मग परत सगळे किडे होतात. चाव घरी जाऊ आता, बाय बाय म्हण. चला.
ठीक आहे का?
नसतं लागा, जावा घरी पटकन. हे इथं घाण करू नका, नको नको, चला पळा पळा पळा, लय घाण होतं इथं, मग परत मुंग्या लागतात.
करू का तुझा?
दुकानाचं वे ते कसं झालं माहिती आहे, तू सारखं येते त्यामुळे ते घाबरून पळून गेलं. असं पेप्सी कोण खातं?
काय खातो?
पी की असं खुसूक करून एकदम.
चलो.
एक नंबर. पळा लवकर घरी आता.
थांब ना, माझी बहीण उली.
कुठे गेल्या बहीण?
काय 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 आणाय?
बर, ती कधी येणार आता?
काय?
आणि ती येऊपर्यंत तू इथं राहणं म्हणजे लय अवघड होणार मग माझं.
मग?
असं कसं, कुठे गेल्या बहीण?
काय काय?
बहिणीच्या मागे जात नाहीस का पळत लवकर? मदत करायची, काय तर उचलायचं.
हा.
पटकन काय तर उचलायचं, मदत करायची. आली बहीण बघ.
आला ना गॅस.
गॅस बंद केलाय. अरे देवा, लाईट घालवली नाही मी.
लाईट राहू दे, पण गॅस फक्त बंद केला का?
असू दे, लाईट असू दे.
होय केला. मी कुठं बसायचं आहे?
तिथं किती खाणार आहे आज बघत नाही म्हणले पप्पा.
बस तिथंच.
ए तर तर वा हुशार आहे.
मग काय, ते बघा सोन्या
काकड्या तर चिरूनच आणाय पाहिजे.
ए चिरून आणलं की पप्पा, हो चिरून दिवस तर होतं मोठं.
कशी आणल्या काकडी?
थांब, नाही मग
आलेकडा
ताटलीत चिराय पाहिजे.
जेवायला बसलेलो आहे आज. आज आहे
चिरा पडते त्या.
एवढी कशी कमी केली? एवढी कमी करून टाकली का?
अंड स्पेशल आज. चपाती, भाकरी, कांदा,
कापल बोटांना त्यापेक्षा ह्या चिरा.
कापड लई कमी केली सर.
लिंबू. आमचा दंगा सुरू
अरे वरलं तासले.
अगं स्लाइस
झालेला आहे.
एवढं काय तासाय बसाय, चांगली ताजी आताही काकडी होती.
स्लाइस स्लाइस.
हे बघा, ही सवय लावतात ना, हे आज गावलं बघा बरोबर.
फटाफट हे करायचं हो, चिरायचं.
आता काय बोलणार नाही ह्याच्यावर, काहीच बोलणार नाही.
एवढं लई कमी केले बस.
ए तुला घे कांदा मिरची.
चला
अशी काकडी चिरायची नसती या.
कांदा मिरची.
अशी कळला
हां, बारीक सरळ चिरायची असते काकडी.
हा, मी ते मी म्हणलं.
मग
कळलं की बाय पप्पा सांगितलं तर मी एक नंबर आहे.
त्यांना ते बरोबर पॉईंट जाते लगेच, पॉईंट चुकून देणार नाही.
थोडं काय बघ तर पप्पा स्वतःच बघा सगळ्यांनी, माझं कुठे बघून आहे.
अरे
आपण बोलायचा का तिथं.
बघा तर पप्पा, मला तर काय बोलू देत नाही ते पप्पा.
चांगलं म्हणण्यासाठी प्रयत्न करा.
बघ तर मम्मी, मी प्रयत्न करते पण
घे कांदा.
तांब्या फक्त
काय बघ्या.
चला जेऊया. हो, तीन मीठ घ्यायला सुरुवात केली. हो.
एक ही धरा रे.
ब्लॉगला इथं संपवतो आणि जर तुम्हाला जर ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.